युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांसंदर्भात आज बैठक आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत बैठक पार पडेल. बैठकीकरता तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ मुंबईत पोहोचत आहे.
ज्यांची खरोखर व्यथा आहे ती व्यथा सत्यामध्ये उतरेल यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची उद्या भेट आहे आणि त्या भेटीच्या अनुषंगाने आमची जी व्यथा आहे ते त्यांच्या दरबारी कृष्णामाईच्या माध्यमातून कृष्णामाईच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही मुंबईच्या दिशेने आता निघत आहोत. फक्त मला एकच माईला विनंती करायची आहे की जेव्हा जेव्हा एक संकट येतं तेव्हा तेव्हा खरोखर जेव्हा आम्ही म्हैसाळच्या पाण्यासाठी देखील आंदोलन जेव्हा केलं तेव्हा ह्याच कृष्णामाईचं पाणी जेव्हा मुंबईला येऊन गेलं त्यावेळी 2000 कोटी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झाले.
सांगलीत तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखालील प्रशिक्षणार्थ्यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भेट घेणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसंदर्भात भेट.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे नेते तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली युवा प्रशिक्षणार्थ्यांनी कृष्णा नदीची पूजा केली. कृष्णा नदीचं पाणी घेत युवा प्रशिक्षणार्थी सांगलीतून रवाना झाले.